कुराळ मालोर मतदारसंघाचे उमेदवार अकरा वाजता उठतात अशा प्रकारच्या तिकडच्या काही पदाधिकारी कार्यकर्ते खाजगी चालत असतात कार्यकर्ते नऊ वाजता प्रचाराला तयार असतात पण त्या भागाचे असलेले उमेदवार हे अकरा वाजता उठून प्रचाराला लागतात त्यामुळे काही कार्यकर्त्यांमध्ये दे या जनसभा निर्माण झालेला आहे मधल्या काळात पण जे संध्याकाळच्या वेळात मी पक्षाचं कामच करणार नाही पक्षाचं असं हेच करणार नाही अशा प्रकारचं सांगून पण तिथे संदर्भ वाटत त्यामुळे संध्याकाळच्या वेळेमध्येच निलेश राणे आपल्या बाबतीत असे करतात का दृवान की तशाच प्रकारचा मी आपल्याला व्हिडिओ ऐकवतो जो चिपळूणमध्ये झाल्यानंतर ते दापोलीमध्ये जाऊन जे मीटिंग घेतली की सर्वसामान्य असलेला उमेदवार अशा किंवा असलेला लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या मिटिंग घेऊ शकतो काय किंवा मध्ये अशा प्रकारचं करू शकतो काय हे खऱ्या अर्थाने आता मतदारांनी ठरवलं पाहिजे कारण मतदारांना अशा प्रकारचा व्हिडिओ मी आता प्ले करतो ही व्हिडिओ माहिती होती ना वडव्या <laughs> <इसाँ थोड़ा> <laughs> तुु या निलयराणी संपवली होती विसरू नकोस या इचा कोणा लाऊस का ताडा 100 बाबाची तू तू दुसरेंचे बाप करतोस तू दुसरेंचे बाप काढतोस म्हणे बाळा काय बोलले त्याला या बिका सोडा

घरी कोण आण माहित नाही तीन दिवसातच नाही तिच्या आला तो आता मुंबईतले व्हाइट शॉप आण तो भरवा तो काय छाटू तो कुठला तो समीर तुझ्या कुठे म्हणजे अशा प्रकारचा जर उमेदवार कुडाळ मालोणच्या मतदारसंघाने निवडून देण्याचं ठरवलं असंसदीय भाषा वापरून जे सर्वसामान्य नागरिकांना मतदारांना महिला लाजवेल असं महिला समोर आहेत त्याची पण मान न ठेवता अशा प्रकारच्या शिव्या देणे कोणीही असो खाजगी शिव्या देणे वेगळं आणि व्यासपीठावरून देणे वेगळं व्यासपीठावर आम्ही पण बऱ्याच बैठकांना जातो बैठकांमध्ये अशा प्रकारचं नाही ज्या असलेल्या वेगळ्या संसदीय भाषेमधूनच खऱ्या अर्थाने एकमेकावर टीका करण्याची गरज आहे पण अशा प्रकारच्या टीका आणि अशा प्रकारच्या जे भाषा ह्या जिल्ह्यात वाढवायच्या आहेत का आज या ठिकाणी बघितल्यानंतर या सर्व सभा म्हणा किंवा संध्याकाळचा हा कार्यक्रम चाललेला आहे हा कार्यक्रम थांबण्याची गरज आहे आणि म्हणूनच अशा उमेदवाराला आपण निवडून देण्यापेक्षा सुसंस्कृत असलेले वैभव नाही जे प्रत्येकाच्या जा घराघरात जातात प्रत्येकाच्या जा वेगवेगळ्या अडचणीला थांबतात वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्यांच्या प्रश्न सोडवतात त्या खऱ्या अर्थाने त्यांना निवडून देण्याची गरज आहे कारण ह्या ज्या उमेदवार ज्या आहेत त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं काम केलं आणि तिकीट मिळाल्यानंतर शिवसेना चोरलेल्या शिवसेनेचं काम करत आहेत आणि आज आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे जे प्रवेश होत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे शिवसेनेत आल्याचे प्रवेश होत आहेत याचा अर्थ हे आपल्या पक्षाला पूर्वीच्या पक्षाला संपवायचं आहे अधिक या अशा जिल्ह्यांमध्ये अशी जो सिंधु जिल्हा हा महिला प्रधान जिल्हा आहे या महिला प्रधान जिल्ह्यामध्ये अशी भाषा जर वापरली तर असलेल्या आया बहिणीला काय काय समजायचं किंवा असलेले चाकरमणी सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आणि असा हा उमेदवार आपल्याला घरी बसवण्याची गरज आहे वैभव नाईक दहा हजारांनी जिंकून येणार आहेच पण वैभव नाईक आता याच्यापैकी अशा अशा या कालच्या सुषमा स्वराजनी आपले दाखवलेले व्हिडिओ आणि त्या महिलांना जे पटलं त्यातून वैभवनायक आता वीस ते पंचवीस हजारच्या लीडनी मिळून घेतील अशा प्रकारचा आता या यांच्या वागणुकीमुळे आणि या यांच्यासह एकच नाही जो मागे संदीप सावंतनी पण जे काय सांगितलं की तुझ्या बायकोवर बलात्कार कर, करतो वगैरे काय करतो म्हणजे अशी ही असंसदीय भाषा वापरणे आणि असंसदीय भाषा वापरून मतं मागणे हे करत चुकीचं आहे त्यामुळे हे सर्व आम्ही काल वैभव कालच्या सभेत पण विचारलं वैभव नाही कोणती दारू पीत नाही कोणतंही व्यसन करत नाही त्या उमेदवार उमेदवाराबाबत वैभव आमच्या उमेदवाराबाबत लोकांनी बघावं की वैभव नाही दारू पीत नाही पण समोरचे काय करतात ते त्यांना माहिती त्यामुळे आपण सर्वांनी निवडून लोकांनी अगदी जागृत राहून जे मशाल निशानीचे जर बटन दाबण्याची गरज आहे उद्या बाळासाहेबांची बारावी असलेली त्यांचा असलेला स्मृती दिन आहे या स्मृतिदिनाला खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची स्मृतिदिन म्हणजे बाळासाहेबांना श्रद्धांजली <coughs> म्हणजेच बाळासाहेबांचं जे मशाल निशाणचं बटन बटन दाबून बाळासाहेबांना श्रद्धांजली व्हावी अशा प्रकारचे मी सर्व मतदारांना बाळासाहेबांना मानणाऱ्या मतदारांना मी आव्हान करतो